12,98,000 रुपयांची प्रतिबंधित सुगंधित तंबाखू वाहनासह जप्त, दोन व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल. पोलीस ठाणे किल्लारीची कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान कारवाई. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात 6 जून ते 7 जून मध्यरात्री दरम्यान संपूर्ण लातूर जिल्ह्यात नाकाबंदी व कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने पोलीस ठाणे किल्लारी हद्दीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल शहाणे हे कोम्बिंग ऑपरेशन राबवित असताना दिनांक 6 जून ते 7 जून रोजी मध्यरात्री एका वाहनातून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ, तंबाखूजन्य पदार्थांची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी दोन इसम प्रतिबंधित सुगंधित तंबाखूची पिकअप वाहतूक करीत आहेत अशी माहिती मिळाली. पोलीस ठाणे किल्लारीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल सहाणे यांनी पथकासह नाकाबंदी पॉईंटला अलर्ट करून रात्री 1 वाजण्याच्या सुमारास महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्री, वाहतूक, साठवणूकसाठी प्रतिबंधित केलेला 9,48,000 रुपयांचा एक्स्ट्रा सुगंधित तंबाखू, ओपल सुगंधी तंबाखू, रत्ना 3000 सुगंधी तंबाखू अशा प्रकारच्या वेगवेगळ्या नावाच्या सुगंधित तंबाखूंचा मुद्देमालची वाहतूक करीत असताना 3,50,000 रुपये किमतीचं पिकअप वाहन क्रमांक MH 25 AJ 9044 सह ताब्यात घेण्यात आलाय. प्रतिबंधित सुगंधित तंबाखूची अवैधरित्या वाहतूक करीत असताना मिळून आलेले इसम नामे 1 दिनेश नवनाथ कांबळे, वय 40 वर्ष, राहणार दहीफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आणि 2 अशोक विठ्ठल कदम, वय 60 वर्ष, राहणार दहीफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे किल्लारी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी औसा कुमार चौधरी यांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे किल्लारीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल शहाणे, पोलीस उपनिरीक्षक शिंदे, पोलीस अंमलदार बालाजी लटुरे, एरनवाड, होमगार्ड राठोड सरवदे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.